बाबाला का? हा, ए बाबा, उद्या तुम्ही निघून या बरं का.
हा, उद्या घेणार नाही, उद्या घेणार.
बाबा येणार उद्या का?
उद्या घेणार.
बाबा येतील उद्या का? हा?
मी उद्या घेणार आहे लगेच.
बाबा लगेच येणार उद्या.
उद्या गोंधळ आहे ना इकडं.
उद्या येतील बाबा. उद्या लवकर या ना, लवकर जेवण झाले का लवकर येतील बाबा ते.
बरं का?
येऊ का मग?
हो हो.
बाय. हा? अगं माझं वासरू कसं म्हणतं ग, जेवणाचं केलं ना बाई मी जेवण. मम्मी जेवली ना, मी जेवली. बाबा पण जेवले पाहिलं का? बाबा तुम्ही जेवण करून घ्या ना. तुम्ही लवकर या ना लग्नाला, दीदीच्या लग्नाला या बरं का. येशील ना?
हो म्हणा हो.
मी ओतूरला चालले अक्काकडं, ओतूरच्या अक्काकडे चालले मी. बाय. मम्मीला त्रास देऊ नको हा.
पोचल्यावर फोन करा मग त्या कोणी आलं असेल तर.
हा, मी फोन करेल फोन. आणि मग संध्याकाळी ना राहतो फोन करायला. जाऊ का मम्मी?
हा हा.
मम्मी घरीच आहे ना?
हा हा. तर हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता 10 वाजले सकाळचे. माझं घरात सगळं काय आवरलं आहे. आज ना पुऱ्या आहे. तर आई ते गावाला गेले. तर कुठे गेले? तर आईंच्या माहेरी. तर म्हणजे आईंच्या भाचीचं लग्न आहे, ओतूरला गेलेलं आहे. तर तेही 28 तारखेला आहे आणि माझ्या पुतणीचंही 28 तारखेला आहे. तर मी इथं थांबलेली आहे आणि आई ते आजच गेले, कारण 1-2 दिवस अगोदर भरपूर अशी तयारी असते आणि लग्नाचे विधी असतात. तर म्हणजे माझी सासूबाई ना, नवरीची आत्याबाई, तर त्यांना आजच गेल्या, मामाही गेले. तर उद्या जागरण गोंधळ आहे, तर मामा येणार आहे. आणि चला आता माझी बहीण पण आली आहे, कारण लग्न घरी मला जावे लागेल तर सईसोबत खेळायला. तर सोनीही आली आहे. तर आता मी चालली आहे, तर बाय. तर आता पुन्हा मी रेडी झाले. तर 7 वाजत आलेले आहे आणि माझी मस्त चण्याची भाजी झालेली आहे, भात झालेला आहे आणि मस्त आता पोळ्या गरमागरमच करणार आहे मी. आणि आता आज माझ्या पुतणीच्या पुऱ्या आहे आणि आज पुऱ्या करायलाही जायचे.
तर तुम्हाला असं मस्त छान छान उखाणे, मस्त पुऱ्यांचे गाणे, सगळं काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल आणि खूप मस्त आजचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता बघा. तर घरासमोर मांडव वगैरे टाकला गेला, मस्त स्पीकर वगैरे, लायटिंग वगैरे सगळं काही लावलं गेलं. आणि आता रात्रीचं स्वयंपाक म्हणजे मोठ्या पातेल्यामध्ये सगळ्यांसाठी मस्त उसळ केलेली होती आणि ती अजून शिजण्याची बाकी होती, खूप मस्त झालेली होती. आणि बाहेर ओट्यावरतीच ना पोळ्या करायला घेतल्या, कारण घरामध्ये खूप जास्त गरम होईल ना, कारण खूप गरम होतं आणि घरामध्ये म्हणजे गॅसपाशी आपण गेलो का आपण डेलीचा स्वयंपाक केला तरी खूप जास्त उन्हाळ्यामध्ये गरम होतो स्वयंपाक करताना. तर हवेशीर मस्त सगळे बसून आहे ना पोळ्या वगैरे केल्या. तर मी गेल्यानंतर मी ही पोळ्या करायला बसली. तर असं सगळं मिळून आहे ना खूप सारा मोठा स्वयंपाक असला ना तर आपल्याला मदतीला असला ना तर लग्न घर म्हटलं की खूप सारे आपले सगळे पाहुणे येतात, नातेवाईक येतात आणि आज पुऱ्या, त्यामुळे सगळे काही आलेले होते, त्यामुळे सगळे मिळून सगळ्यांनी ना पटपट स्वयंपाक वगैरे करून घेतला, कारण पुऱ्या ह्या रात्रीच्या होत्या. तर रात्रीचं जेवण वगैरे झाल्यानंतर 9-9:30च्या पुढे पुऱ्या केल्या आणि एवढे मोठं सारण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. पण पुऱ्या इतक्याच झाल्या, कारण सगळ्या गावामध्ये सांगितलं जातं भरपूरच. आणि गावामध्ये ना तर तुम्ही ना म्हणजे शहराकडे आणि गावाकडे खूप जास्त फरक असतो. तर पुऱ्या म्हटलं का गावाकडे रात्री असतात आणि खूप सारी गर्दी असते, खूप साऱ्या बायका येतात, त्यामुळे इतक्यात पोळ्या पुऱ्या होऊन जातात आणि स्वयंपाक पण यांना झालेला होता. तर लहान मुलांची पहिली पंगत बसून दिली, तर लहान मुलांना सगळ्यात पहिले बसवलं जातं. तर सगळे आमचे हे माझे सगळे काही पुतणे आहे, काही भाचे आहेत, सगळे काही जेवायला बसले आणि माझ्या जाऊबाईंना आम्ही ना त्यांना वाढून देत होतो. छान मस्त काळे मसाल्याची उसळ, पोळ्या, भात असा मेनू होता आजचा. आणि त्यानंतर माणसं वगैरे जेवले तर मी घरी आलेली होती सईला जेवण घालण्यासाठी. सईला जेवू घालून नंतर पुन्हा आली आणि आम्ही सगळे काही बायका जेवायला बसलो. तर हे बघा एवढं मोठं सारण होतं तरी याच्यातून काढून नेलेलं होतं आणि इकडचंही पातेल्यामध्ये एवढं सगळं पुऱ्यांचं सारण होतं. तर आमच्याकडे पुऱ्या म्हणतात, काहींकडे सांजोऱ्या म्हटलं जातं आणि पहिले म्हणजे गणपती तयार केला जातो. हा बघा गणपती, आणि तो आता इकडे तळण्यासाठीही आणलेला होता. तर इकडे सगळ्या मस्त आहे ना सगळ्या पुऱ्या करायला लाटायला बसल्या होत्या, काही भरत होत्या, काही लाटत होत्या, काही लाट्या करून देत होत्या. त्यामुळे पुऱ्या ना इतक्यात होत्या, तरी पण आता जास्त गर्दी नाही. तुम्ही पुढे व्हिडिओ बघत गेला ना तर खूप सारी खूप बायका आणि छान मस्त आहे ना गाणे म्हणत पुऱ्यांचा आहे ना कार्यक्रम मस्त झाला. मी बसू का उभा राहायला तुमच्यापाशी? तर पुऱ्यात अजून तयार होत होत्या तोपर्यंत कुरडे. तर आमच्याकडे पुऱ्यांच्या दिवशी ना भरपूर सारे म्हणजे लग्न म्हटलं की वडे कुरडे खूप सारे केले जातात, कारण कुरड्या खूप सारे तळायच्या असतात. तर म्हणजे ज्या बायका येतात ना लाटायला त्यांना पण पुरी आणि कुरडई दिली जाते. तर पुऱ्या होत होत्या तोपर्यंत सगळ्या काही कुरडया मस्तपैकी ना तळून घेतल्या. त्यामुळे आमच्याकडे ना कुरड्या खूप जास्त केल्या जातात. आणि हे सगळे काही ना माझे सबस्क्रायबर होते ते, तर तेही माझे डेली ब्लॉग बघतात. ते मला सांगत होते, आता मी तुमचे व्हिडिओ बघतो. आणि इकडे त्या आजीं त्या भज्यांची तयारी करत होत्या, लसूण सोलत होत्या, कारण बायकांसाठी मस्त गरमागरम 10:30 नंतर मस्त गरमागरम भजे केले. आणि हे बघा, तर अशा प्रकारे ना काही भरत होत्या पुऱ्या. तर ह्या सगळ्या काही माझ्या सबस्क्रायबर्स होत्या, सगळे माझे व्हिडिओ बघत होत्या आणि त्या मला सांगत होत्या की मी तुमचे व्हिडिओ बघते, तर सगळ्यांना आवडतात पण. आणि बघा आता गर्दी वाढतच चाललेली आहे. नाव घ्या, नाव घ्या, घ्या घ्या घ्या, हां नाव घ्या.
चांदीचे जोडवे, पायाची कूर, मदनरावाचं नाव घेते, गोळेसरांची सून.
व्हेरी गुड, मी पण हेच पाठ केलं होतं.
बाई इथं आता बाली ताईने नाव नाही ऐकलं त्यांच्या मामाचं भाऊ. ती पातेलं काय लागत आहे तुला?
मी नाही, यांच्या हातात होत ते, मी माझ्या हातात दिलं मग त्यांनी.
पातेलं का लांब?
ओ इकडे बघून नाव घ्या.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, महाराजांना जन्म दिला, धन्य ती माऊली.
हा.
ऐकलं?
हो मस्त. तर सगळ्यांनी मस्त उखाणे घेतले, मीही घेतलं होतं पण मी ते शूट नाही घेता आलं मला. आणि बघा हे अशा भरपूर साऱ्या आमच्याकडे अशा पुऱ्या केल्या जातात आणि अजून होतच होत्या खूप साऱ्या, आणि त्या वाळवल्या जातात आणि थोड्या त्या सुकल्यानंतर आहे ना त्या तळल्या जातात. तर आता 11 वाजले होते आणि बायकांच्या थोड्या पुऱ्या झाल्या होत्या लाटून, तर त्यांच्यासाठी मस्तपैकी चहा केला, मस्त गरमागरम चहा. आणि त्यानंतर त्यांच्यासाठी भजेही तळले, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि आता मस्त पुऱ्या पण सुकल्या गेल्या होत्या, तर तेही आता तळण्याचं काम चालू केलं होतं, कारण पुऱ्या खूप जास्त करायच्या असतात आणि ते तळायलाही वेळ जातो. तर 12-1 वाजताच पुऱ्या होता होता, कारण रात्री 9च्या नंतर पुऱ्या करायला सगळे काय बसतात, कारण खेडे म्हणजे गावाकडे कसं असतं, बायका शेतीमध्ये जातात किंवा काही कामासाठी जातात, त्यानंतर सगळ्या काही बायका रात्री असतात घरी, त्यामुळे रात्रीच्या पुऱ्या केल्या जातात आणि भरपूर सारी गर्दी होते आणि सगळे असे ना म्हणजे मस्त आवडीने पुऱ्या करण्यासाठी येतात, गाणी गातात.
तर पुऱ्या कधी होतात ना ते समजत नाही, कारण ही एक आहे ना लग्नाच्या ना ह्या रीतिरिवाज पहिले पूर्वीपासून चालू आहे, तर आजपर्यंत अजून चालूच आहे. आणि ना आमच्याकडे खूप मस्त असे ना हळदी म्हणजे लग्नाचे 2-3 दिवस प्रत्येक म्हणजे प्रत्येकाचे ना रूढी परंपरा आणि प्रत्येकाचे काही वेगवेगळे असतात. तर आमच्याकडे आता पुऱ्या झाल्या आणि त्यानंतर आता मेहंदीचं फंक्शन, हळद, लग्न सर्व काही होतं. आणि म्हणजे प्रत्येकाच्या थोड्या थोड्या पद्धती वेगळ्याच असतात, जसं ज्या का गावाकडे वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जातात. तर चला आजपासून आता लग्नाच्या काल तुम्हाला व्हिडिओ आला अक्षदा तयार करण्याचा, आज मस्त पुऱ्यांचा. आणि इकडे ना मग भजे करण्यासाठी बसलेले होत्या, कारण बायकांसाठी मस्त गरमागरम भजे करायचे होते, कारण खूप साऱ्या बायका होत्या. तर आत्ताच लागलेले होते आणि खूप मस्त असे गरमागरम भजे पण झालेले होते. आणि भजे म्हणजे 11, 11:30, 11:45च्या रात्री दरम्यानमध्ये मस्त गरमागरम भजे तळत होते. आणि अशा वेळेस आहे ना खूप छान असं ना भज्यांना पुऱ्यांना मस्त टेस्ट येते. तर या तुम्ही पण मस्त गरमागरम भजी खायला.
आता येते का भजे पुरे याच्यात
खाऊ खाऊ. या चला तुम्हीही मस्त गरमागरम भजी खायला आणि माझ्या सासूबाईंनीही तुम्हाला पुऱ्या खायला बोलवले. या तर माझ्या एक सबस्क्रायबर म्हणजे आमच्याच गावातल्या मावशी आहे ना, त्या माझ्या डेली ब्लॉग बघतात. त्यांचं आहे ना आत्ताच नवीन त्यांनी पॉपकॉर्नचं आहे ना त्यांनी बिझनेस चालू केला आहे. तर पॉपकॉर्नचं आहे ना त्यांनी मशीन वगैरे घेतलं आहे ना, तर त्याही पुऱ्या करण्यासाठी आले होते. आणि त्यांनी ना माझ्या छोट्या साईजसाठी आठवण करून पॉपकॉर्न आणलेले होते. तर thank you. तर त्यांचं माझं काही बोलणं झालं नाही, कारण ते म्हणजे सूप असतात ना, जेव्हा पुऱ्या भरतात ते उचलावं लागतं. आणि आता मस्त गरमागरम सगळ्यांना भजी गरमागरम देत होतो आम्ही. आणि त्यानंतर त्यांना जाताना ही कुरडई, गरमागरम पुऱ्याही दिल्या जातात. आणि बघा किती गर्दी होते ना, तर भरपूर सारी गर्दी होते खरंच. लग्न वगैरे म्हटलं का खेडेगावाकडे खूप मजा येते, कारण सगळे काही मिळून मिसळून सगळे कार्यक्रम पार पाडतात.
तर बघा, एवढ्या सगळ्या काही आम्ही पुऱ्या केल्या आहे, तरी काही खोटीमध्ये भरल्या होत्या, काही बायकांना वाटप केलेल्या होत्या. तरी पण मग शिदोरी वगैरे देतात ना, तेव्हा मुलीसाठी पण भरून दिल्या जातात. तर असं सगळं काही असतं. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पुन्हा आपण नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.